जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण गोष्ट सांगणार आहे. त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, काल भव्य दिव्य असं महाराष्ट्रातील पहिलं मानाचं हिंदकेसरीचं मैदान पार पडलं, ते म्हणजे कोरेगाव हिंदकेसरी दोन हजार पंचवीस. या मैदानामध्ये एकूण पंच्याऐंशी गट झाले आणि नऊ सेमीफायनल झाले. मित्रांनो, काल अतिशय उत्कृष्ट नियोजनानं हे मैदान पार पडलं, पण काही कारणास्तव सेमीच्या निकालांमुळे काल फायनलचा फेरा पळाला नाही आणि फायनलचा फे फेरा आज पळाला मित्रांनो, दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी. मित्रांनो, सकाळी हा फायनलचा फेरा पार पडला आणि त्यामध्ये एकूण नऊ गाड्या पळाला. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर पळाला होता आणि बकासूरला उत्तेजनार्थ बक्षीस दिलं गेलं आणि फायनलचा व गुलालाचा मान आणि हिंदकेसरीचा मान बकासूरने पटकावला मित्रांनो. आणि बकासूरचा टॉपचा पैरा होता मुरुमकरांचा सुंदर. मित्रांनो, मागच्या वर्षी ही जोडी याच मैदानात पळाली होती आणि गुला गुलालास पात्र नव्हती राहिली, काय सेमीला हार झाली होती. आणि काल संभाजीनगरकरांचा हिंदकेसरी चिमण्या पळाला होता मित्रांनो. आणि याआधी चिम चिमण्या आणि बकासूरचा पैरा होणार होता, पण काय कारणास्तव हिंद हिंदकेसरी चिमण्याच्या मालकाने आधीच चिमण्याचा पायरा ठरवलेला होता, त्यामुळे काल बकासूरचा आणि हिंदकेसरी चिमण्याचा पायरा झालेला नाही. मित्रांनो, आज फायनलचा फेरा पार पडल्यानंतर इन दशम हिंदकेसरी बकासूरचे जुने ड्रायव्हर आणि बकासूरला घडवणारा ड्रायव्हर म्हणजे वैभव मामा. वैभव मामाची आज मुलाखत झाली मित्रांनो आणि त्यांच्यासोबत शाकीर पठाणही होते आणि चिमण्या आणि शंभूचे मालकही त्यांच्यासोबत होते. मित्रांनो, वैभव मामाने सांगितलं की चिमण्याचा पायरा या मै चिमण्याचा पायरा या मैदानात बकासूरसोबत होणार होता, पण काही कारणास्तव तो र तो रद्द झाला आणि मुरुमकरांच्या सुंदर बरोबर झाला. आणि यापुढे आपल्याला चिमण्या कधी पळताना दिसेल, तर त्यांनी त्या मैदानात सांगितलं की लवकरच चिमण्या आणि सर्व तिन्ही नंदी म्हणजे संभाजीनगरकरांचे बाजी शार्दूल ग्रुपचे तीन तिन्ही नंदी आपल्याला बकासूरसोबत पळताना दिसेल. त्यापैकी चिमण्या म्हणजे चिमण्या हा चोवीस मे दोन हजार पंचवीसच्या मैदानात आपल्याला दिसू शकतो, कारण हे मोठ्या रकमेचं तीन लाख रुपयाचं मैदान, आमदार केसरीचं मैदान चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी तालुका कराड जिल्हा सातारा येथे पार पडणार आहे आणि त्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि चिमण्या आपल्याला पळताना दिसणार. मित्रांनो, काल हिंदकेसरी कोरेगाव हिंदकेसरीचं मैदान पार पडलं आणि त्यांना त्या मैदानात आपला बकासूर पळाला. आता बकासूरचं पुढचं नियोजन काय असणार ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आणि बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात पळणार, बकासूरचा पायरा कोण असणार ते मी पुढच्या म व्हिडिओमध्ये तुम सा तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला चा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक् नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.